श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, महाशिवरात्रीला ही एक वस्तू पिंडीवरून उचलून घरी घेऊन या, तुमच्या प्रत्येक इच्छा पूर्ण होतील. भक्त हो, आज मी तुम्हाला सांगणार आहे वर्षभरातील सर्वात मोठी महाशिवरात्री विशेष मानली जाते, कारण या दिवशी केलेले सर्व उपाय सेवा फलदायी ठरतात आणि जीवनात अफाट आनंद मिळवून देतात. जर तुम्ही काही खास गोष्टी वापरून विशेष नियम पाळल्यास आणि शिवलिंगावर काही महत्त्वाच्या वस्तू अर्पण केल्या तर आपल्या घरात वैभव तर येईलच, परंतु आनंद देखील निर्माण होईल. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की या महाशिवरात्रीला पूजेची शुभ वेळ कोणती आहे, महाशिवरात्रीला गाईला खायला घालणारी सर्वात शुभ गोष्ट कोणती आहे जी या दिवशी खाऊ घातल्यास विशेष फायदा देते. भक्त हो, महाशिवरात्रीचे महत्त्व आणि शुभ तारीख. दरवर्षी महाशिवरात्री फाल्गुन महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्दशी तारखेला साजरा केला जातो. यावर्षी हा उत्सव 26 फेब्रुवारी रोजी आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे 27 फेब्रुवारीपर्यंत हा उपवास केला जाईल. येथे भगवान शिव आणि माता पार्वती यांच्या लग्नाचा दिवस अत्यंत शुभ आणि सद्गुण मानला जातो. शास्त्रवचनानुसार या दिवशी 4 प्रहर पूजा करण्याचा नियम म्हणजेच पूजेसाठी सर्वात शुभ वेळ. प्रत्येक प्रहरात पूजा करणे भिन्न फायदे प्रदान करते. प्रथम प्रहर संध्याकाळी 6:30 ते रात्री 9:34 मिनिटांपर्यंत असेल. दुसरा प्रहर 9:34 ते 12:39 मिनिटांपर्यंत असेल. तिसरा प्रहर सकाळी 12:39 ते सकाळी 3:45 असे. चौथा प्रहर सकाळी 3:45 ते सकाळी 6:30 असे. यावर्षी महाशिवरात्रीला विशेष योग बनत आहेत, ज्यामुळे हा सण आणखी विशेष बनवित आहे. एक, त्रिग्रही योग, सूर्य, चंद्र आणि शनी एकत्र येत आहेत. 2, सिद्धियोग, या योगात केलेल्या कार्याचे फळ बऱ्याच वेळा दुपटीने मिळतात. 3, अमृत सिद्धी योग, भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करू शकतात. महाशिवरात्रीला हे विशेष उपाय करा. 1, जेव्हा आपण महाशिवरात्रीला पिंडीवर अभिषेक करता, उपासना संपल्यानंतर स्वतःबरोबर शिवलिंगावरील बेलपत्र किंवा धोत्रा घेऊन या आणि ते आपल्या पर्समध्ये किंवा तिजोरीमध्ये ठेवा. यामुळे संपत्ती आणि समृद्धी वाढते. त्यानंतर भक्त हो, महाशिवरात्रीच्या दिवशी ही एक वस्तू गाईला खायला द्या. पिठापासून बनवलेली चपाती किंवा गूळ घालून केलेला हलवा खायला देणे अत्यंत शुभ मानले जाते. भगवान शिवांना संतुष्ट करण्याचा हा अत्यंत उत्तम मार्ग आहे. यामुळे पितृदोष संपेल. भक्त हो, 3, ही एक गोष्ट घराच्या मुख्य दारावर लावा. या दिवशी शिवलिंगावरील अर्पण केलेला रुद्राक्ष किंवा भस्म घरी घेऊन या. मुख्य दारावर लावल्याने नकारात्मक शक्तीचे प्रवेश घरात होत नाहीत आणि घरात आनंद आणि समृद्धी कायम टिकून राहते. 4, ही एक गोष्ट अर्पण करा आणि पैसे लाभ मिळवा.
जर आपण या दिवशी शिवमंदिरात पिंडीजवळ शुद्ध तूप लावलेला दिवा लावला आणि त्यात जर तुम्ही केसर टाकला तर घरात पैसे येत राहतात. कोणत्याही प्रकारचे घरात आर्थिक संकट येत नाहीत. महाशिवरात्रीला चुकूनही करू नका ही कामे. 1. शंखने शिवलिंगाला अभिषेक करू नका. शिवपुराणानुसार भगवान शिवाने शंखचूर राक्षसाला ठार मारले, म्हणूनच शंखने पिंडीवर अभिषेक करणे निषिद्ध मानले जाते. 2. दिवसा झोपू नका. या दिवशी उपवास करणाऱ्या भक्तांनी दिवसा झोपू नये, कारण या व्रताचे शुद्धता पवित्रता भंग पावते. 3. अशा प्रकारे पिंडीभोवती प्रदक्षिणा घालू नका. शिवलिंगाभोवती पूर्ण प्रदक्षिणा घालू नये, असे फिरण्यास मनाई आहे. नेहमी अर्धी प्रदक्षिणा करा आणि नंतर मागे फिरा. 4. तामसिक अन्न खाऊ नका. या दिवशी लसूण, कांदा किंवा नॉनव्हेजचे सेवन करण्यास मनाई आहे, त्यामुळे फळ किंवा सात्विक अन्न घ्या. शिवलिंगाला योग्य प्रकारे अभिषेक कसा करावा? शिवपुराणानुसार भगवान शिव यांना दूध, दही, तूप, मध आणि गंगाजल ने अभिषेक करणे सर्वोत्तम मानले जाते. परंतु जर यातील काही वस्तू नसतील तर गंगाजल किंवा शुद्ध जलने अभिषेक करू शकता. बेलपत्र अर्पण करा. महाशिवरात्रीला भगवान शिवाला बेलपत्र अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते, परंतु ते देण्यापूर्वी काही खास गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. बेलपत्र कधीही तुटलेले असू नये. बेलपत्रमधील 3 पाने पूर्णपणे जोडलेली पाहिजेत, कारण शिवलिंगावर एक बेलपत्र अर्पण करण्याचे महत्त्व 3 पानांनीच पूर्ण होते. जर आपल्याला 3पेक्षा जास्त पानांसह बेलपत्र आढळले तर ते दुर्मिळ आणि अत्यंत शुभ मानले जाते. बेलपत्राची गुळगुळीत भाग पिंडीला लावले पाहिजे. ते करताना महामृत्युंजय जप मंत्र बोला. महाशिवरात्रीला तुम्ही रुद्राक्ष परिधान केल्याने सर्व पापांची समाप्ती होते, तुम्हाला शिवकृपा मिळते. शिवपुराण आणि लिंग पुराणात याचा उल्लेख आहे की शिवलिंगाभोवती प्रदक्षिणा घालताना सोमसूत्र जलप्रवाह ओलांडणे निषिद्ध आहे. जर प्रदक्षिणा पूर्ण केली तर त्याचा आपल्यावर वाईट प्रभाव होऊ शकतो. म्हणूनच शिवाची कृपा मिळवण्यासाठी अर्धी प्रदक्षिणा सर्वोत्कृष्ट मानली जाते. याला चंद्रक प्रदक्षिणा म्हणतात आणि यामुळे त्या व्यक्तीचे सर्व त्रास दूर होऊ शकतात. महाशिवरात्री शिवलिंगावर कोणत्या गोष्टी अर्पण करण्यास मनाई आहे? शिवपुराणात नमूद केले आहे की भगवान शिव यांना काही गोष्टी अर्पण करू नयेत. हळद कुंकू या स्त्री तत्वाशी संबंधित गोष्टी आहेत, म्हणून त्यांना शिवलिंगावर अर्पण केले जात नाही. तुळशीचे पानसुद्धा शिवाला अर्पण केले जात नाही, कारण ते भगवान विष्णू यांना अर्पण केले जाते. केतकीचे फूल, कन्हेर आणि कमळाचे फूल शिवपूजेसाठी निषिद्ध असल्याचे नमूद केले आहे. त्यामुळे त्याऐवजी आपण बेलपत्र, धोत्रा आणि आगचे फूल घेऊ शकता.
खंडित अक्षता तांदूळचा वापर पूजा दरम्यान करू नये. तुटलेले तांदूळ अनैतिक मानला जातो. शिवपुराणानुसार महाशिवरात्रीला या 5 वस्तू घरी आणा आणि संपत्ती मिळवा. 1. नंदीची मूर्ती घरात ठेवण्यासाठी शिवाचे सर्वोच्च भक्त आणि वाहन नंदी यांची मूर्ती अत्यंत शुभ मानली जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी चांदीच्या किंवा पितळ किंवा पंचधातूने बनवलेल्या नंदीची मूर्ती खरेदी करणे आणि पैशांच्या ठिकाणी ठेवल्याने किंवा देवघरात ठेवल्याने आर्थिक स्थिती मजबूत होते आणि भगवान शिवाची कृपा प्राप्त होते. 2. एकमुखी रुद्राक्ष. महाशिवरात्रीला एकमुखी रुद्राक्ष घरी आणणे शुभ मानले आहे. हे शिवाचे रूप मानले जाते आणि हा आनंद आणि शांती, आरोग्य आणि समृद्धीचे प्रतीक आहे. हे भगवान शिव यांच्या मंत्रांनी सिद्ध करून घरात स्थापित केल्याने जीवनात सकारात्मक ऊर्जाचा संचार होतो. 3. शिवलिंग. वास्तू आणि ज्योतिषानुसार पारस शिवलिंग किंवा कोणत्याही रत्नांपासून तयार केलेले शिवलिंग घरात स्थापन करणे हे अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे ग्रहांचे दोष, कालसर्पदोष, पितृदोष दूर होतात आणि घरात आनंद आणि शांती मिळते. 4. बेलपत्र. या दिवशी घरात बेलपत्र ठेवल्यामुळे वास्तुदोष संपेल आणि नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. महाशिवरात्रीच्या रात्री करा हा विशेष उपाय, मिळवा अफाट संपत्ती. शिवपुराणानुसार कुबेर देवताने मागील जन्माच्या वेळी महाशिवरात्रीला रात्री शिवलिंगाजवळ एक दिवा लावला, ज्यामुळे ते त्याच्या पुढच्या जन्मात देवतांचे खजिनदार बनले. त्याचप्रमाणे जर तुम्ही महाशिवरात्रीच्या रात्री पिंडीजवळ दिवा लावला तर तुमच्या पैशांशी संबंधित सर्व समस्या दूर होतील. 2. घरात एक लहान शिवलिंग आणा आणि नियमितपणे त्यांची उपासना करा. जर आपण दारिद्र्याने त्रासले असाल तर महाशिवरात्रीला घराच्या मंदिरात शिवलिंग स्थापित करा आणि दररोज रात्री पूजा करा. यामुळे माता लक्ष्मीला आनंद होतो आणि घरामध्ये संपत्ती वैभव येते. ओम नमः शिवाय हा मंत्र 108 वेळा या मंत्राचा जप केल्याने नोकरी, व्यवसाय आणि सर्व प्रकारच्या समस्यांचे निराकरण होऊ शकते. जर आपण आपल्या वैवाहिक जीवनातील समस्यांमुळे त्रासले असाल तर महाशिवरात्रीला महिलांनी सिंदूर, बांगड्या, टिकली, कुंकू आणि इतर शृंगार सामग्री देणगी म्हणून द्या. यामुळे पती पत्नी यांच्यातील संबंधात गोडपणा येतो आणि नात्यात शांतता येत असते. गरिबांना अन्नदान करा, कपडे देणगी द्या. शास्त्रवचनानुसार या दिवशी गरिबांना अन्नपूर्वी आणि पैसे दान केल्याने जुन्या पापांचा नाश होतो आणि एखाद्या व्यक्तीला नूतनीकरण योग्य पुण्य मिळते. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवाची कृपा मिळवणे हे सर्वोत्कृष्ट मानले जाते आणि जर आपण या दिवशी विशेष उपासनेच्या पद्धतीचे पालन केले तर त्याचे फळ लवकरच प्राप्त होईल. महाशिवरात्रीच्या दिवशी बेलच्या झाडाखाली खीर आणि तूप अर्पण केल्याने विशेष फायदे मिळतात. असे केल्याने आपल्याला महालक्ष्मीची कृपा मिळते आणि आपल्याला आयुष्यभर आनंद मिळतो.
किंवा उपाययोजना करून आपल्याला कामांमध्ये यश मिळते आणि आर्थिक स्थिती मजबूत होते आणि सर्व प्रकारे अडथळे दूर केले जातात. आता पुढे जाण्यापूर्वी आपल्याला हा व्हिडिओ अद्याप आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. यासह येथे प्रत्येक भारतीय नागरिकांपर्यंत महत्त्वाची माहिती दिली जाईल आणि ते देखील महाशिवरात्रीच्या पवित्र दिवसाचा पुरेपूर फायदा घेण्यास सक्षम असतील. गोमातेला खायला घालण्याचा विशेष मार्ग. महाशिवरात्रीला गायीची सेवा करणे खूप फायदेशीर मानले जाते. या दिवशी सकाळी 10च्या दरम्यान आपण गायीला चांगली आणि ताजी चपाती खाऊ घालू शकता. ती चपाती शिळी असू नये, म्हणजेच त्याच दिवशी ती चपाती तयार केलेली पाहिजे. चपातीमध्ये थोडे गूळ, तूप घाला आणि त्यासह तुळशीची पानं देखील ठेवू शकता. यानंतर गायीला आदराने खायला द्या. हा उपाय करून गायीचे आशीर्वाद प्राप्त होतात आणि जीवनातील सर्व त्रास हळूहळू संपतात. यामुळे आर्थिक प्रगती होते, घरात समृद्धी, कौटुंबिक शांतता टिकून राहते. महाशिवरात्रीला कोणत्या पदार्थांचे सेवन करणे अत्यंत शुभ मानले जाते? या दिवशी थोडेसे भांगचे सेवन करणे हे शिवभक्तांसाठी एक विशेष फळ मानले जाते. असे म्हटले जाते की ज्या व्यक्तीने महाशिवरात्रीच्या दिवशी भांग खाण्यापिण्याची रक्कम दिली आहे त्याला भगवान शिवाची विशेष कृपा मिळते. मात्र हे लक्षात घ्या की हे भांग एका लहान गव्हाच्या दानासमान प्रमाणात खाल्ले पाहिजे, परंतु ते जास्त प्रमाणात घेऊ नका, कारण त्याचा प्रभाव खूप तीव्र आहे. तर असे उपाययोजना करून भगवान शिव यांचे आशीर्वाद प्राप्त होतात आणि जीवनातील अडथळे दूर केले जातात. महाशिवरात्रीला काय देणगी दिली पाहिजे? महाशिवरात्रीला काही खास गोष्टी दान केल्याने खूप शुभ परिणाम होतो. शास्त्रवचनांमध्ये असे म्हटले जाते की या दिवशी देणगी दिल्यास दुप्पट फळ मिळते. या दिवशी गरजू व्यक्तीला शुद्ध पाणी देण्यासाठी पाण्याचे देणगी हे एक अतिशय सद्गुण काम आहे. पाण्याचे दान केल्याने पितृदोष संपते आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. महाशिवरात्रीच्या दिवशी कच्च्या दुधाने देणगी. पाण्याचे दान केल्याने पितृदोष संपते आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. महाशिवरात्रीच्या दिवशी कच्च्या दुधाने देणगी. शिवलिंगावर गाईचे कच्चे दूध देण्यामुळे घरात आनंद आणि समृद्धी मिळते. जर हे दूध एखाद्या गरजूंना दान केले गेले तर ते चंद्राला बळकट करते आणि मानसिक शांतता देते. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.